हॅलो फ्रेंड्स, सो आपण लास्टच्या पा पार्ट टू या भागात पाहिलेलं होतं बाराखडी, त्याचे स्पेलिंग्स आपण गपर्यंत घेतलं होतं. सो आजच्या भागाला आपण सुरुवात करूया घपासून. सो टाईम वेस्ट न करता आपण सुरुवात करूयात. Let's begin. इथे आपण घ घेतला आहे. सो घसाठी आपण वापरणार आहोत जी एच ए. घासाठी वापरणार आहोत जी एच ए वापरतात किंवा डबल ए पण वापरतात, ॲज पर your choice. पहिली वेलांटी आहे म्हणून जी एच आय घी. दुसरी वेलांटी असेल तर G H double E. Next आहे पहिला उकार जी एच यू. नेक्स्ट आहे आपलं इथे दुसरा उकार. दुसऱ्या उकारसाठी आपण वापरतो डबल ओ. एक मात्रा असेल तर E, G H E. Next आहे घई, जी एच ए आय घई. एक काणा एक मात्रा असेल तर ओ, जी एच ओ घो. घ असेल तर जी एच ए यू घऊ. इथे पाहू शकता तुम्ही घऊ. नेक्स्ट आहे घम, जी एच ए एम घम. आणि घासाठी G H A H. So ह्या भागा भागात आपण पाहिलेलं आहे घ. बघूयात नेक्स्ट. नेक्स्ट आहे च. चसाठी आपण घेणार आहोत सी एच ए. च चासाठी पण आपण सेम घेणार आहोत सी एच ए किंवा डबल ए. पहिली वेलांटी आहे म्हणून सी एच आय. दुसरी वेलांटी आहे सी एच डबल ई. पहिला उकार आहे त्यामुळे सी एच यू. नेक्स्ट आहे दुसरा उकार C H double O. Next आहे चे. चेसाठी वापरणार आहोत सी एच ई. चैसाठी वापरणार आहोत सी एच ए आय चै. चोसाठी सी एच ओ. चौसाठी सी एच ए यू चौ.
नेक्स्ट आहे चम. चमसाठी वापरणार आहोत सी एच ए एम, चम. आणि लास्टला आहे चहा. सो चहासाठी वापरणार आहोत C H E H. Okay, next बघूयात आपण आता छ. इथून पुढे आपण आता छचं ज्यावेळी स्पेलिंग लिहिणार आहोत तर छचं स्पेलिंग येत आहे सी एच एच ए, छ. तुम्ही छालासुद्धा तेच यूज करू शकता, सी एच एच ए. इथे तुम्ही सिंगल ए वापरा किंवा डबल ए वापरा, ॲज पर your choice. पहिली वेलांटी आहे सी एच एच आय. दुसरी वेलांटी आहे C H H double E, छी. पहिला उकार आहे म्हणून सी एच एच यू. दुसरा उकार आहे तिथे येणार आहे C H H double O. Next बघूयात छे. सी एच एच ई, छे. सी एच एच ए I, छै. सी एच एच ओ, छो. C H H A U, छो. नेक्स्ट आहे C H H A M, छम. लास्ट आहे छहा, C H H A H. Friends, ही झाली आपली घ च छची बाराखडी. आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूयात पुढील बाराखडी. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओज लर्न करत राहा. Thank you.